नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज ब्लाऊजला अस्तर परफेक्ट कसं जोडायचं, अस्तर जर परफेक्ट जोडलं गेलं तर आपला ब्लाऊज शंभर टक्के परफेक्ट येतो. म्हणून फिनिशिंगसहित अस्तर व्यवस्थित फक्त पंधरा मिनिटामध्ये कसं जोडायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण जर अस्तर व्यवस्थित आणि लवकर जोडलं तर आपण पंधरा मिनिटाचं अस्तर जोडून घेऊन फक्त पुढच्या पंधरा मिनिटामध्ये ब्लाऊज तयार करू शकतो. अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण अर्धा तासामध्ये रेडी करू शकतो. त्यासाठी कसं करायचं म्हणजे आपला ब्लाऊज पटापट तयार होईल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक आणि व्हिडिओ शेअर करा. तर सर्वात अगोदर आपण कटोरी जोडून घ्यायची आहे. इथं मी टाचन लावून घेतलेले आहेत. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, समोरासमोर टोक ठेवायचे आहेत कटोरीचे. आपण अगोदर खालच्या साईडला ब्लाऊजचा कपडा उलट ठेवला आहे, त्यावरती आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर आपण काय करायचं आहे, उलट ब्लाऊज पिसावरती अस्तर ठेवायचं आहे. टोक जे आहे ते दोन्ही समोरासमोर ठेवायचे, गोल राऊंड दोन्ही साईडला आला पाहिजे, म्हणजे दोन्ही साईडच्या दोन्ही कटोऱ्या होतील आपल्या. तर असं जर जोडून न बघता आपण अस्तर जोडलं तर एका साईडच्या होऊ शकतात, म्हणून नेहमी अस्तर जोडताना त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. मध्यभागी टाचन लावून घ्यायची, म्हणजे आपला परफेक्ट असं कपडा बसेल, हलणार नाही. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं कटोरीला जोडून घ्यायचं आहे. टाचन काढून व्यवस्थित असं आपण तयार करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडलाही आपण त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता आपण दोन्ही टाचन काढून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. तर आता कटोरी तयार आहे. आता आपण साईड पट्टी तयार करायची आहे. साईड पट्टी तयार करताना आपल्याला इथं मी अगोदरच टाचन लावून घेतलेला आहे, उलट कपडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि एकदम समोरासमोर असं ठेवून घ्यायचं आणि जोडायचं आहे. जोडल्याच्या नंतर आपल्याला बघा व्यवस्थित असं पलटून घेतल्यानंतर दोन्ही साईडचं असं हे इकडच्या साईडचं आणि हे इकडच्या साईडचं तयार होतं. त्याच्या अगोदर जोडताना आपल्याला उलट ब्लाऊजचा कपडा ठेवायचा, त्यावरती अस्तर ठेवून असं समोरासमोर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं तयार होईल. आणि टाचण लावून घ्यायचं आहे दोन ठिकाणी, म्हणजे कपडा हलणार नाही, व्यवस्थित असं आपल्याला अस्तर जोडता येईल. टाचण लावल्यामुळे आपलं काम हलकं होतं, लवकर लवकर आपण व्यवस्थित असं अस्तर जोडू शकता. त्यामुळे टाचण लावून घ्यायची आहे, म्हणजे असं का स्टॉप झालं आहे
पहिले पण चालू करून म्हणलं म्हणून म्हणून
का बरं? आवाज आला बघ, ते धाड म्हणून ते बंद झालं आहे.
आवाज आल्यामुळे बंद झालाय. होय, आवाज आता होते का बघ. आम्ही करतोय ना.
शांत बस.
बघ तूच करा.
अरे काय मास्टर करीन की नाही तर तसंच फेकीन, एवढं काय टोपला आणून भरी भांडे खाल्लेली.
हम्म. हम्म.
होय,
हम्म.
गळ्यातलं तर कधी काढतच ना. बघा, तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित एक साईडचं जोडलेलं आहे, त्याच पद्धतीने दुसऱ्याही साईडचं आपण जोडून घ्यायचं आहे आणि उरलेला एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला इथं अस्तर जोडायला सांगितलेलं आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कसा तयार करायचा म्हणजे लवकरात लवकर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये व्हिडिओ मोठा होतो, पण अस्तर अगोदर परफेक्ट असं जोडलं तर ब्लाऊज लवकरात लवकर तयार होतो, वेळही कमी लागतो आणि आपल्याला लक्षातही लवकर येतं. म्हणून आपण अगोदर अस्तर जोडायचा सेपरेट व्हिडिओ मी तयार केलेला आहे.
आता हे दोन्ही आपल्या साईड पट्ट्याही तयार झालेले आहेत. कटोरी आणि साईड पट्टी तयार झालेली आहे. आता आपण क्रॉस पट्टी तयार करायची आहे. स्टॉप का व्हायला इकडे?
काय करायला तुझं?
कुठं काय करायला? फाडू नको की. कसं के हां इथं दाखव की इथं ये पुढं सरक.
हॅलो बोलायला इकडं आण. नीट चालू आहे.
आता आपण क्रॉसपट्टी जोडायची आहे. क्रॉसपट्टी जी आहे ती आपली व्यवस्थित अशी अस्तरच्या क्रॉसपट्टीबरोबर कमी जास्त असेल अंतर कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे खालच्या साईडला टोक करून उलट क्रॉसपट्टी ठेवायची आहे. त्यावरती आपली सरळ क्रॉसपट्टी ठेवून आपण तयार करायचं आहे. अगोदर आपण मार्किंग करून कट करायचं आहे जे जेवढं आहे तेवढं. आता बघा आपण क्रॉसपट्टी कशी ठेवलेली आहे. क्रॉस लाईन आहे खाली ठेवलेला आहे, त्याच्यावरतीच आपण बरोबर अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून वरच्या सरळ साईड आहे तिथून एक शिलाई करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला शिलाई करायची आणि त्यावरती दाब शिलाई करून घ्यायचं आहे. नंतर म्हणजे आपण बघा ब्लाऊज सरळ ठेवून त्यावरती उलट क्रॉसपट्टी ठेवून जोडल्यानंतर आपलं परफेक्ट येईल. अगोदर आपण दाब शिलाई करून घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला जोडायचं कसं ते सांगते.
आणि.
अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी तयार केलेली आहे. तर आता जोडताना सरळ ब्लाऊजवरती उलट क्रॉसपट्टी ठेवायची आहे आणि जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी तयार केलेली आहे. तर आता आपण पाठीमागचा भाग आपला जोडून घ्यायचा आहे. पाठीमागचाही भागाला मी टाचण लावून घेतलेली आहे. तर बघा सरळ ब्लाऊज पिसावरती अस्तर जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं डिझाईनचा गळा हवा आहे तसं इथं आपण मटका गळा तयार करणार आहोत. मटका गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. बरोबर मार्किंगच्या रेषेवरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. सरळ ब्लाऊज पिसावरती अस्तर ठेवायचं आहे आणि जसा आपला आकार आहे तुमचा जसा असाल त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे.
आणि बघा काय करतात, एका प्रत्येक जणांना काय असतं ते कमरपट्टी न लावता वरती शिलाई मारून घेतल्यानंतर खालच्या साईडला शिलाई मारून घेऊन पलटून घेतात. तर पाठीमागे कमरपट्टी नाही लावली तर आपला ब्लाऊज जो आहे तो पाठीतून उचलत असतो, म्हणून कमरपट्टी लावायची, पलटून नाही घ्यायचं, फक्त गळा पलटून घ्यायचा आहे. कमरपट्टी लावायची नेहमी. कमरपट्टी लावल्यामुळं पाठीमागे ब्लाऊज फिनिशिंगमध्ये व्यवस्थित बसतो, वरती उचलत नाही. त्यामुळं आपण कमरपट्टी लावून घेणार आहोत. इथं कट केलेला आहे, अर्धा अर्धा पाऊन पाऊन इंच अंतर सोडलेलं आहे आणि हे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारून घेतल्याच्या नंतर आपण पलटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण दाब शिलाई करून घ्यायची आहे. उरलेला शोल्डरच्या साईडचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊयात. आता बघा पलटून घेताना आपल्याला आपला जो मटक्या गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित तयार करायचा आहे. आपण आतल्या साईडला अर्धा अर्धा पाऊण इंच अर्धा पाऊण इंच अंतर सोडून कट केलेला आहे आणि कट मारलेली आहे, त्यामुळे आपला गळा जो आहे तो आराममध्ये पलटून व्यवस्थित निघतो. तर अगोदर आपण शिलाई करायच्या अगोदर आपले जे व्यवस्थित आकार आहे तसं जसा तसा आपण तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपला मटक्या गळ्याचा व्यवस्थित असा आकार आपण घेतलेला आहे, त्यावरती आता दाब शिलाई करून घ्यायची आहे. दाब शिलाई करून घ्यायची आहे वरती आपण. तर दाब शिलाई झाल्याच्या नंतर आता आपण व्यवस्थित आपला गळा तयार झालेला आहे मटक्याचा. तर आता आपण अस्तरच्या बाजूने नेहमी शिलाई करून घ्यायची, म्हणजे अस्तर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कपडा जो कमी जास्त आहे तो ब्लाऊजच्या साईडने दिसत नाही. जसं आपलं अस्तर कटिंग आहे त्या पद्धतीने आपण पूर्ण ब्लाऊजला शिलाई करून पॅक करून घ्यायचं आहे अस्तर आणि ब्लाऊज.
आणि ब्लाऊज तयार करताना मी तुम्हाला कमरपट्टी लावून दाखवणार आहे. आता सध्याला आपण फक्त जोडून घेणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज तयार करताना कमरपट्टीही लावून घेणार आहोत. तर आपण उरलेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं फिनिशिंगसहित आणि काही टिप्सही सांगितलेल्या आहेत. आता इथं टक्स घेणार नाही आणि कमरपट्टी जोडणार नाही. ब्लाऊज तयार करताना आपण टक्स घेणार आहोत आणि कमरपट्टी जोडून दाखवणार आहे. तर मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं ब्लाऊज कसा अस्तर कसं जोडायचं हे सांगितलेलं आहे आणि ह्या ब्लाऊजच्या बाहीला जोड द्यायचा होता, त्यामुळे तोही व्हिडिओ सेपरेट अपलोड होणार आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. बाहीला जोड कसा द्यायचा आणि अस्तर कसं जोडायचं ते त्या सेपरेट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे तो व्हि तोही व्हिडिओ तुम्ही बघा आणि हाही व्हिडिओ बघा. दोन्ही व्हिडिओची लिंक एकमेकाच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार नाही आहे देणार आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघा, छान असं अस्तर जोडून झालेलं आहे.